कुर्ला कुर्ला किरवा खेकडा आहे खेकडा.
हा धुतलेलं नाही.
दोन घे, दोन घे. नाही माझ्या हातावर पडेल
मित्रांनो, मी चैतन्य मलका आपल्या कोकणी बाबा या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे ना आमच्या गावची पाले जत्रा आहे, त्यासाठी आम्ही देवळात आलो आहे. तर तुम्हाला आजची आमची गावची पाले जत्रा कशी असते ते दाखवतो. आज बहुतेक जणांचे राखण असतात, ते सुद्धा दिले जातात. आणि
नाही.
लय मुंग्या आहे.
झटक्या पड गेले असते, राहिला पण नसतं. चावतात पण ते, एखादा चावला तर चावतो. गेले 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 शेप गेले बघ गेले.
इकडनं आले बघा परत.
पावडर.
धुताना धु तू धु. आतमध्ये आहे. हो.
थांब, हाताला लागेल. इथे इथे चिखल आहे.
आता उपसाची सुरुवात झाली.
तुला पाणी हवंय? त्याच्या जरा हे काढ, दगडी काढ.
उपस्ताव जेवण बनवायला पाणी नको आपल्याला चांगला.
दे इकडे, दे दे.
हा मग निवलल.
अरे वरती बंद करायला पाहिजे, त्याशिवाय कसं निघलं?
ए तिकडलं पाणी तिकडे फिरवलं त्याच्या तिकडं तिकडं कुठे फिरू असा
आम्ही इथं सर्व उपलीचं पाणी ह्या साईडला बंद केलंय आणि इकडनं असं पाणी फिरवलेलं आहे पाठीमागं.
परत आला रे. काय करणार तिथं होती त्याच्या हा घे.
आणि इकडं काका आणि तेजू सर्व चिखल उपसत आहे ह्याच्यातला.
हा हा
आणि ह्या पाण्याने आम्ही सर्व जेवण बनवणार आहोत, देवाचं नैवेद्य वगैरे सर्व उपलीच्या पाण्याचं आमचं इथलं सर्व नैवेद्य असतं.
हा हा मी तो काढतोय. उलटा उलटा उलटा
आता साफ करून झालं की नंतर आम्ही ही बांध फोडणार इथला आणि परत हे जोपर्यंत पाणी निवडत नाही तोपर्यंत भरत ठेवणार आम्ही याला.
हा घेतो माझ्याकडचा.
मगाचपासून ज्या मेहनत चालू आहे. बघा किरवी बिरवी असतील आतमध्ये.
हे सगळे त्या खड्ड्यात टाकू. कुठल्या खड्ड्यात?
या कोणच्या म्हणजे तुम्हाला काढ
हो हो पडता, मधीच पडता. हो नाही पाणी
बघ जरा बघ त्याच्या.
बारका काहीतरी हवा होता काय
कधीपासून मी काम करताय याला, मी माझे दुखायला
मग <laughs> याकडा नाही त्या मग बारका पिल्लू होता.
मी मेलो तिकडे खेकडा आला.
बोला.
आम्ही हा किरवा एक पकडला हो. इकडे आम्ही आता मंदिराच्या इथं आमचा पाण्याची जो उपळीचा पाणी आहे तो आम्ही साफ केला. त्याच्यात एक आम्हाला किरवा भेटला. कुर्ला कुर्ला किरवा खेकडा आहे खेकडा. त्याला आम्ही आता धरून ठेवलेले आहे.
सोडणार आहोत.
हा आता आम्ही त्याला
खूप पण आहेत खूप.
खूप पण आहे. आता आम्ही ह्याला सोडले हा किरव्याला.
हा आता आम्ही हा पाणी तिकडं आपल्या डबक्यात वळवणार आहोत सर्व.
आमच्या दुसऱ्या ह्याला फिरवतोय.
नको
बघ ना हे चार पाणी काय बोलणार आपल्याला.
बाकी अन्न हाताचे अन्न किती जड किती आहे ती.
तर आता ना आमचा हा उपसून झाला आहे आणि आता आम्ही पाणी निवड होईपर्यंत वाट बघतो. पाणी निवड झालं की मग आम्ही जेवणाची सुरुवात करणार इथून. तुम्हाला दाखवतो सर्व. चल, पाऊस आला. आम्ही देवाचे सर्व दागिने आम्ही देवाला घातले. सुरुवात आहे तर अगरबत्ती लावतो देवांना, सर्व देवांना. ठीक आहे. आता थोड्या वेळात ते पूजा करते सुरुवात होईल. आणि या साईडला तुम्हाला दाखवतो जेवणाची तयारी, सर्व नैवेद्याची सर्व तयारी इकडे होते. ज्या मुंग्या होत्या आतमध्ये ते सर्व आता बहुतेक गेल्यात. दुसरे दोन नारळ आहेत बाजूला. तर आमच्या पुजाऱ्यांना थोडी अडचण आहे, त्यामुळे ते मंदिरात येऊ शकत नाही, म्हणून सर्व आम्हीच करतो इथे. आणि ते जे फोटो काढतोय देवांचा आला का आला स्नॅप लाव रे. सोबत आम्हाला सर्व इन्स्ट्रक्शन सांगतोय आणि तसं तसं आम्ही करतो इथे.
या दुनियेत आहे.
जेवला गेलं दोन ठेवली.
ते मान्य करून घे. पाले जत्रेचा काय कुठला असेल गावाचा त्याच्या पाठी सादर उभा राहशील असा अर्थ करता असाच
हा.
बाप्पा महाराजा हा वर्षाचा तुला राखण देत आहे. पाणी देते ती पाणी देते, तुला राखण देत आहे, ती मान्य करून घे.
हा, बोल बोल.
काय इडा पिडा असेल ती सर्व दूर कर आणि सर्वांची पाठीशी उभी राहशील असा असं करताय.
नष्ट कर. जाऊ दे याला, उडव, जाऊ दे तिकडे.
जो माझा मुद्रुक होता ना तो आता राहिला नाही, आता असं सांगतोय.
तिकडे तयार आहे का तू?
ए या उडवायला या
कापायला हो.
बापा या.
कापायला.
त्या दगडावर हा, त्या दगडावर.
याला पाच पाणी बाय काय धंदा.
दाखव इकडं.
नंतर ठेवायचे ते तीन येतील ना ठेवा. हा ठेवा काढू.
ते थड ना.
पोरांना तेवढा नाही साधणार.
तर बांधकुटी काढली ना.
पटापट त्याचा उलगडा पडायचा एक अर्ध्या तासात.
अरे बाबा दुसरा कुठे येतो? एक तिथं, एक तिकडे इकडे.
ओ पाणी बिणी भरून ठेवा. येऊ दे, ये तू. हा
तिसरा कुठं आहे? तिसरा हा पण येतो का?
माझा का ना.
ए इथं असू दे.
नाही करू ना खाली.
हो. अरे मी काय म्हणतो माहितीये नानू, ह्या टोपात पाणी चांगलं ठेव भरून.
हम्म.
आता काय गावकीची राखण म्हणून टाकशील का ते वेळेला? आता टाकशील?
जरा ही काढा.
धुवून धुवून तिकडून धुवून आणू काय? तिकडून धुवून आणू तुझा चांगला पाहिजे. बाय टेबल काय बरं.
ए फुल करायचं आहे पाणी का?
रवी एक नंबर काम कर.
रवी एक नंबर काम म्हणून मी त्याला बोललो तू लक्ष टाक.
जरा हा पण क्लिअर करा.
जा धुवून दोघांनी धुवून या.
हा क्लिअर करा.
नाही माणसं गेलेली आहे. येणार आहे ना?
तो नाही ना.
हो पण तो इकडे माझा तो विकरीचा धुवून आहे.
सांबार कालवता येऊन सांग. मिक्सिंग करताय पूर्ण.
झाली.
ते रवी, तू हे घे डाव. डाव डाव घे, धुवून घे, धुवून घे.
डाव धुवायला लागेल तो. धुतलेला नाही.
नाही माझ्या हातावर पडेल नाही काय? काय हो, काय राहील काय तू?
चमचा घे भाताचा उसर.
तुझ्या तुझ्या.
नाही ते काय नाही काय.
हा, तुम्ही लय भारी काढला ना हो यार.
अच्छा, फोडणी काढलं नाही. अरे बुवा, हवा जाऊन गेली नाही अजून.
एक एक ताट बघा मोठा.
हाय हाय, मोठा आहे ताट.
कुठे तो आणायकडे तो ताट?
परत आहे.
तिकडं आता बाहेर आहे.
ताट ताट घेऊन ये धुवून.
नाही, धुवून घेतो. ताट आहे त्याच्यावर झाकण ठेवायला लागेल नाही पुढे.
हा पाटील काम सरळ.
मोठं ताट.
हे तांबडा. सरळ सरळ
ते बेलटे गेलं कुठे? अरे भैया, खोबरा फोडलं का नाही?
बरोबर.
ते काका ठेवलं हे पकडायला.
अध्यक्ष गावचे.
ते गेलं तिकडं. टाका डायरेक्ट होता उलटी मारा नाही तर.
थंडी जायला.
हो, जेवण खाऊन झाला का मग त्यांना उद्या येतं. मग टाकला
मग इथं कोण आहे येणारा पोरा बांधतीत काय? हा.
पाणी टाक.
पाणी टाका आणि धुवून टाकायचं पाणी.
बरोबर करताय तुम्ही, गडबड करू नका.
खूप खूप बदललेला आहे.
बरोबर करताय सर्व.
नको पाणी नको अजून. हा.
बुवा, ह्याच्यावरती ठेवायचं असतं.
तर मित्रांनो, आता ना आम्ही खाली शेतात आलोय. शेतात ते बोलते, पोरं बोलते वलगण लागले. ते मी बघतो कसे वलगण लागले ती. किती मासं भेटलं त्यांना बघू दे रे. वलगण लागले, दाखव मासं कुठं आहे.
काय आता बोल. मास वलगण हे बघ.
हे बघ, तीन मासे पकडले.
मी पण आज 4-5 पकडले ते बघ. हे बघ, हे बघ, हे बघ. पिशवी पाहिजे होती रे.
थांब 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 थांब.
इकडे कशी वलगण चढायला लागली?
एक एक सोडायचं नाही.
मग इकडे वलगण लागत नाही ना?
लागते बघ.
लागते का?
बघ, मासं बघ.
कुठं मला तर एक दिसत नाही.
तू बनवलीस काय?
हो.
बोल ना, पोरं आमची वलगण पकडतायत.
ते तो तो तिथं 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 फटफट होता. इथं इथं
बघ, बघ.
हे पडला, हलवलास.
बाटली बिटली पाहिजे होती रे.
पिशवी अंगा, पिशवी हवी वरून आणायला. ते पानाचा बनव कोण बिन. वल्ग मी यालाच पाण्यात टाकतोय.
ठेवले जरा ते.
आम्हाला भेटला
ए हबा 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 हबा.
हा, हा, हा.
गोटल गोटल ह्याला पकडायची आज सोडायची नाही.
काय चाललं भेटलं.
शिव्या नको देव रे. हे छत्रीत नको.
हे छत्र्यांना छत्री कराय रे.
लांब पिशवी बघूया आपण.
कोयती कोयती.
नानू इकडे या. नानू व्हिडिओ काढ.
इकडे.
हा जा नानू, तू परत कर.
समजत नाही का तुला?
जाना तो तरी उठ ना आता.
जास्त बोलू नका.
हो हो.
निवत दाखवताना गोटल काय तू.
आम्ही भरता.
हे बघ.
आणि व्यवस्थित काप. जाडा मोठा, जाडा मोठा करू नको. हा बरोबर, चल. ए बाबा थांब. ए किती नवस बोलव रे?
25 25.
हा 25. थोडं थोडं.
हो, सामाना कोण येणार?
अच्छा ठीक आहे.
वा, 21 झालं का बघ.
हम्म हम्म.
बघ किती 21 झालं.
सगळं निवड भरलेला आहे. हा मान्य करून घे.
ए वाटा इकडे.
त्या उजव्या हातात घे.
हा झाले झाले 5 जण.
5 जण ते चल. हा, घ्या.
झालं झालं.
बाय बरी समजा काय काय माहिती हा बघ तुला वर्षाचा राखण दिलं तुझा हा निवड भरलेला आहे ते मान्य करून घे आणि सर्वांना सुखाची सांभाळशील असा अर्ज करता.
मान्य करून घे.
हम्म.
याकडे
फिरो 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 फिरो.
दिलेले आहे मान्य.
येतो इकडं.
बस चुकून फोड.
आता मीठ टाकायचं.
रामदास, अगं इकडं झाला दादा आता तुझा तू बघ.
काय? हा.
हा इकडं कोणाला पाहिजे त्यांनी पुढे सरकवा.
तू वाटी कुठं आहे? अरे कालवाना काला ना काला.
बस बस बस, तुम्ही
मग ते आता एवढी भरलेली नको.
या जेवायला.